गुबगुबीत मऊ लुसलुशीत असा आपण पराठा बनवणार आहे. मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली, गरम करायचं तेल ओतून एक चमचा. तेल गरम झाले आपण जिरं घालूया अर्धा चमचा, मोहरी घालूया अर्धा चमचा. जिरं मोहरी फुलू द्यायची. आपण एक गाजर किसून घेतले आणि एक बटाटा किसून ठेवलाय. आता गाजर घालूया. गाजराचे वरले साल मी काढून घेतले बटाट्याची आणि गाजराची, आणि बारीक किसणी आपण अद्रक किसून घालतो ना आपण चहामध्ये, त्या किसणीनं किसून घेतलेला आहे. मोठ्या किसणीनं अजिबात नाही किसायचं, तो लांबडा किस पडतो, मग आपल्या पराठ्यातून बाहेर येईल. आता गाजर आणि बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाण्यामध्ये ठेवलं होतं बटाटे, ती घालूया. थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट घालूया, एक मिरची घालूया बारीक चिरून घेतलेली, चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी हळद घालूया आपण, एक चमचा धना पावडर घालूया, एक चिमटभर आपण ओवा घातलाय, गाजर थोडं पेचायला जड असतं म्हणून, एक चमचा लाल तिखट घातले, छोटा चमचा आहे. सर्व आता मसाला मिक्स करून घेऊया आपण अशा पद्धतीनं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून थंड व्हायला ठेवायचं सारण बनवून. तर मी सारण बनवून खाली घेतले, उतरून ताटामध्ये ठेवले, थंड झाले आपलं आता सारण. मी कणिक मळून ठेवली होती गव्हाचं पीठ. आता एक गोळा घेऊया आपण, चपाती बनवतो तेवढा, लाटून घेऊया व्यवस्थित. सुकं पीठ टाकून लाटून घ्यायचं, अगदी चपाती लाटते तसंच लाटायचं आपण. तुम्ही टिफिनला पण देऊ शकताय, सकाळच्या नाश्त्याला सॉस संग तुम्ही खाऊ शकताय, मुलांच्या टिफिनला देऊ शकताय. रोज रोज भाजी चपाती देऊन असा पराठा बनवून दिला तर पौष्टिक छान आहे गव्हाच्या पिठाचा, आणि गाजर पौष्टिक असतंय. आता एक चमचा आपण घालूया सारण त्याच्यात, थोडंसं काढते जास्त होईल, पसरून घेऊया आता व्यवस्थित. एका साईडलाच लावून घ्यायचं, एक साईड फोल्ड करायची, अशी पलटी करून घ्यायची, फोल्ड करून घ्यायची आणि कडा दाबून घ्यायच्या. त्याच्यावर थोडंसं सुकं पीठ टाकूया आपण आणि परत एकदा लाटून घेऊया. सारण व्यवस्थित जाम बसला पाहिजे, पलटी करून घेऊया. परत एकदा सुकं पीठ टाकायचं आणि लाटून घ्यायचं तसंच पद्धतीने.
दोन्ही साईडनं चांगले व्यवस्थित लाटून घेतले आपण आता. जाड जास्त जाड पण नाही होत आणि पातळ नाही होत, अशा पद्धतीने लाटून घेतले. मी गॅसवर आता तवा गरम करायला ठेवलाय. तव्याला पण तेल लावून घेऊया. बटर पण लावू शकताय तुम्ही, तुमच्या आवडीप्रमाणे बटर लावा, तेल लावा, तूप लावा. आता पराठा अलगद आपण सोडून घेणार आहे. आता एका बाजून पलटी करून घेऊया. आलटून पलटून घ्यायचा. तेल लावून घेऊया. परत पलटी करून घ्यायचा. खालच्या साईडने तेल लावून घ्यायचं. तंबा फुगतोय आपला पराठा अगदीच बघा, सारा सगळीकडे पसरून जातोय आणि पौष्टिक हा पराठा तयार झाला. एक गाजर मी घेतलं होतं आणि एक बटाटे घेतलं होतं, त्याच्यापासून आपलं 4 पराठा बनते. आता चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, व्यवस्थित शेकून घ्यायचं. आतून पण आपलं चांगलं भाजतोय. मग आलटून पालटून घ्यायचं व्यवस्थित. तर आता आपला पराठा चांगला भाजला, आपण काढून घेऊया ताटात. तशाच पद्धतीने आपण दुसरं पराठा बनवून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने खूप टेस्टी पण लागते. तर सकाळचा नाश्ता पोट भरून होतो. एक पराठा खाल्ला तर पोट भरतंय. मी अशाच पद्धतीने सर्व पराठा करून घेतलेत बघा. दिसायला पण खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला आत खोलून दाखवते बघा किती आपल्या आतपर्यंत सगळीकडे सारण पसरलेलं आहे, चारी बाजूने सगळीकडे गोल. असं गरमागरम पराठा तुम्ही असा पण खाल्ला तर छान लागतोय, सर्व मसाला असल्यामुळं. पण सॉस संग पण खाऊ शकताय तुम्ही, दह्यासोबत खाऊ शकताय. बघा किती लुसलुशीत झालाय, मऊ अजून, वातट नाही, कडक नाही, काही नाही. डब्याला तुम्ही मुलांच्या देऊ शकता टिफिनला.
अगदी करायला सोपं आहे तर पौष्टिक आहे. असं सॉस घ्यायचं आणि खायचं सॉस संग. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा.